सकारात्मक बदल घडवणारे सकारात्मक विचार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आयुष्यात काचेसारखे नाजूक झालात तरी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, काच कितीही नाजूक असली परंतु ती तोडल्यानंतर चिरण्याची क्षमता तिच्यात असते. जो बागेत जन्माला आला त्याला फुलांची किंमत कळत नाही. अगदी तसंच श्रीमंतीत जन्माला आलेल्या लोकांना गरिबीची, कष्टाची आणि पैशांची किंमत कळत नाही. जो फक्त शाळेत शिकला आहे तो अपूर्ण शिक्षित आहे. खरं शिक्षण तर शाळेच्या बाहेर पडल्यानंतर सुरू होतं. पूर्णपणे शिक्षित व्हायचं असेल तर आयुष्याने दिलेले धडे सोडवता यायला हवे. सगळीकडे अंधार असेल तर पुन्हा एकदा नीट पहा, कदाचित प्रकाशाचा किरण तुमच्या आतमध्ये असेल. आयुष्य तुमची परीक्षा त्या जखमांपासून घेईल जोपर्यंत तुम्ही त्यांना भरायला शिकत नाहीत. विश्वास देणं म्हणजे शस्त्र देण्यासारखं आहे. ते कधी तुमचं रक्षण करेल तर कधी तुम्हाला हानीही पोहोचवू शकेल. तुमच्या चुका पण तुम्हाला सत्याकडे घेऊन जातील. चुका झाल्या तर हेही कळेल पुढच्या वेळेस नक्की काय करायला नको. म्हणून चुकांना घाबरू नका. असं होऊ शकतं जी वेदना तुम्हाला असह्य होत आहे ती तुम्हाला काहीतरी शिकवून जाणार आहे आणि तुम्हाला आणखी मजबूत बनवणार आहे. ईर्ष्या करणारे नातेवाईक द्वेष करणाऱ्या शत्रूंपेक्षा अधिक धोकादायक असतात, कारण ते तोंडावर गोड आणि मागे द्वेष करतात. परिपक्वपणा म्हणजे समजून घेणं की फक्त तुम्हीच स्वतःला ठीक करू शकता, इतर कोणीही नाही. मुलांबरोबर वेळ घालवणं त्यावर पैसे खर्च करण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. दुर्दैवाने आज उलट होत आहे. मुलांसाठी खर्च करायला पैसा तर आहे, पण वेळ अजिबात नाही. तुमची ऊर्जा तुमच्यापेक्षा आधीच तुमचं ओळखपत्र देते. तुम्ही काय आहात आणि काय करू शकता हे दाखवत असते. सर्वांकडे विचार असतात, पण त्यांना प्रत्यक्षात आणण्यासाठी लागणारी शिस्त आणि सातत्य काहींच्याच हातात असतं. इराद्यांपेक्षा कृतीचं जास्त महत्त्व आहे. मनातल्या गोष्टी कृतीत उतरल्या नाही तर त्याला काहीही महत्त्व राहत नाही. कुणाला तुमच्या त्रासाची पर्वा नाही. सगळ्यांना फक्त एवढं माहीत पाहिजे की तुम्ही का आनंदी आहात. पण त्रासात असाल तर कोणीही विचारणार नाही.
सौंदर्य तोंडात नाही, हृदयाच्या प्रकाशात असतं, स्वभावात असतं. स्वभाव खराब असेल तर चेहरा सुंदर असूनही त्याचा काहीही उपयोग नाही. ज्ञान म्हणजे काय बोलायचं, बुद्धी म्हणजे कधी बोलायचं. ज्ञान मिळवायचं तर रोज काहीतरी वाढवा, बुद्धी मिळवायची असेल तर रोज काहीतरी कमी करा. जगाला दाखवण्यासाठी पर्वतावर चढू नका, स्वतःसाठी चढा. म्हणजे तिथे चढल्यानंतर सगळं जग तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहू शकाल. ज्या व्यक्तीस तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं समजता तोच तुम्हाला शिकवेल की तुम्हाला कुणाची गरज नाही. लक्ष म्हणजे भविष्याकरता स्वतःशी दिलेलं वचन. ते पूर्ण करताना परिपूर्ण होण्याचा प्रयत्न करू नका, फक्त तुमचं सर्वोत्तम स्वरूप बनण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात येणारी काही माणसं तुमचं हृदय चोरतील, काही तुमचा पैसा आणि काही तुमच्या डोळ्यांवर लागलेली झापडं उघडतील. म्हणून आयुष्यात सगळ्या प्रकारची लोकं मिळणं गरजेचं आहे. खरंच जगण्याआधी अनेक वेळा मरावं लागतं. मृत्यू अनेक स्वरूपात येतो, पण प्रेमाच्या रूपात येणं आश्चर्यकारक आहे. खरंच प्रेम मिळालं की प्रेमाच्या रूपात मृत्यू ओढवला आहे हे कळायला हवं. स्त्रीचं सर्वोत्तम आभूषण तिचा आत्मविश्वास असतो आणि तो सगळ्या स्त्रियांकडे असतोच असं नाही. हळूहळू वाढणारं झाड चांगले फळं देतं आणि काही चांगलं मिळवायचंच असेल तर संयम हा असायलाच हवा. मनस्थितीवर नव्हे तर योजनेवर लक्ष द्या. ध्येय साध्य करणे, लक्ष मिळवणं म्हणजे शिस्तीचं आणि सातत्याचं फळ आहे. कधीही कोणाच्या खूप जवळ जाऊ नका, कोणाला खूप जवळ करू नका, कारण अशा जवळ केलेल्या व्यक्तींच्या व्यवहारातला, त्यांच्या वागण्यातल्या सूक्ष्म बदलांनीही आपल्याला वेदना व्हायला लागतात, आपण दुखावले जातो. कुणाला तरी आपल्या आयुष्यात राहू द्यायचं असेल तर समोरच्याच्या हातापाया पडून विनवणी करू नका. ज्याला खरंच मनापासून इच्छा असेल तो नक्कीच तुमच्या आयुष्यात राहील. सगळ्यांमध्ये प्रतिभा असते, पण सगळ्यांकडे योग्य योजना नसते. योग्य दिशेने घेतलेले छोटे पावलं आयुष्यातले मोठे पावलं ठरू शकतात. जगातलं सगळ्यात वाईट तुरुंग म्हणजे अशांत असलेलं घर.
लोक अपयशी होतात कारण ते मित्र, कुटुंब आणि शेजाऱ्यांचं फार ऐकतात किंवा काहीच ऐकत नाहीत. दुर्भावनेने सांगितलेली खरी गोष्ट हजार खोट्यांपेक्षा वाईट असते. खरी गोष्ट फक्त आयुष्य उद्ध्वस्त करणारी असेल आणि तरीही ती सांगितली जात असेल तर सांगणाऱ्याची भावना वाईट असते. कधीकधी आपण आपला वाईट अनुभव सांगत नाही कारण आपल्याला माहीत असतं की समोरचा कधीही सुधारू शकणार नाही. शांत माणूस खरं तर योग्य लोकांशी खूप बोलतो. त्याला माहीत असतं नेमकं कुठं आणि किती बोलायचं. जगाने तुम्हाला वाईट वागवले तरी तुम्ही चांगलं करत राहा, कारण ते नक्कीच तुमच्याजवळ परत येईल. मूर्ख माणसाला सांभाळण्यासाठी खूप हुशार स्त्री लागते. आज तुमच्याजवळ संधी आहे उद्याचं तुमचं भविष्य घडवण्याची, आणि ती वाया घालवू नका. तुमचा प्रत्येक निर्णय आणि कर्माने तुम्ही तुमचा स्वभाव तयार करत आहात, म्हणून निर्णय घेताना योग्य निर्णय घ्या. पृथ्वी शूर लोकांची आहे, पण स्वर्ग त्यांचा आहे जे त्यासाठी पात्र आहेत. स्वतःवर एवढं प्रेम करा की कुणासाठीही तुमच्या तत्वांमध्ये आणि मानसन्मानामध्ये तडजोड करू नका. जिथे तुम्हाला प्रेम मिळेल तिथे जा, जिथे स्थिरता आहे तिथेच राहा. काही लोक दुसऱ्यांना सुधारण्यात इतके थकतात की स्वतःला सुधारायची ताकदच त्यांच्यात उरत नाही. एवढी मेहनत करा की तुमची स्वाक्षरी एक दिवस ऑटोग्राफ बनून जावी. जेव्हा कधी तुम्ही पुढे जाल, तुमचं जुनं आयुष्य तुम्हाला परत बोलावेल. अशा वेळेस ऐकू नका, बहिरे व्हा आणि फक्त पुढे चालत राहा. जर तुम्ही सगळ्यांचे मित्र असाल तर तुम्ही स्वतःचे शत्रू आहात. ज्यांना फक्त श्रीमंतीचीच कदर आहे अशा लोकांपासून कायम दूर राहा. लोक तुमची टीका करतात कारण त्यांना माहीत आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगले आहात. ईश्वर आपली सर्वात कठीण परीक्षा आपल्या सर्वात दृढ योद्ध्याला देतात, ज्यामध्ये तेवढी क्षमता असेल. शांततेचा पण आपला एक आवाज असतो, फक्त त्याला समजून घेणारी आत्मा हवी असते. शत्रू तुम्हाला आणखी हुशार बनवतो, म्हणून आयुष्यात शत्रू असायला हवेत, टीका करणारेही असायला हवे. अपेक्षित निकाल पाहायचा असेल, रिझल्ट पाहायचा असेल तर आज जे करताय त्यावर लक्ष केंद्रित करा.
जीवनातील लहान गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या बाकी आहेत, त्यासाठी तुमचा वेळ आणि ऊर्जा शिल्लक असू द्या. घाबरू नका, योद्धा व्हा. असा आत्मविश्वास ठेवा जसं सगळं विश्व तुमचं आहे. डिग्री म्हणजे फक्त कागदाचा तुकडा आहे. खरी शिकवण तुमच्या वागण्यात दिसते, तुमच्या स्वभावात दिसते, तुमच्या रोजच्या जगण्यात दिसते. योजना करताना कायम मोठा विचार करा आणि प्रगती करत असताना छोटी छोटी पावलं टाकत चला. स्वतःची तुलना इतरांशी करू नका. सूर्य आणि चंद्रासारखे आपल्या आपल्या वेळेत चमकत राहा. अशा व्यक्तींसाठी कधीही अवेलेबल राहू नका ज्यांच्यासाठी तुम्ही फक्त एक पर्याय म्हणून आहात, जे तुम्हाला फक्त त्यांच्या कामाच्या वेळेला आठवण करतात. अशा लोकांपासून कायम दूर राहा. खरं नेतृत्व म्हणजे फक्त अनुयायी तयार करणं नाही, तर नवीन नेता तयार करणं म्हणजेच खरं नेतृत्व होय. सिंह यावर विचार करत बसत नाही की लांडगे काय विचार करताय. तो आपल्या मार्गाने कायम चालत राहतो. जर कारणाशिवाय मन खिन्न असेल, उदास असेल, तर तुम्ही कोणाला तरी आठवत आहात, तेही तुमच्या नकळत. कुतूहल म्हणजे ज्ञानाचं बीज आहे. कुतूहल असल्याशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही. वेळ काहीही ठीक करत नाही, फक्त जगणं शिकवत असतो. तयारी म्हणजे अर्धी लढाई जिंकणं होय. कुठल्याही परीक्षेसाठी, संकटासाठी नेहमी तयारीत राहा. प्रतिभा तुम्हाला वर्गात घेऊन जाईल, परंतु चारित्र्य तुम्हाला तिथे टिकवून ठेवते. बालकाची काळजी घेणारी आई म्हणजे ह्या जगातील सगळ्यात मोठी योद्धा असते. मी इतका हुशार आहे की मला कळतं की मी मूर्ख आहे. स्वतःचा मूर्खपणा, वेडेपणा हे लक्षात येण्याइतकी हुशारी प्रत्येकात असायला हवी. चांगले काम ते करतात जे लोक विश्वास ठेवतात. उत्तम काम ते करतात जे लोक संयम धरतात आणि सर्वोत्तम काम ते करतात जे लोक हार मानत नाहीत. विचारांमध्ये ताकद असते, म्हणून त्यांना नेहमी सकारात्मक ठेवा, कधीही नकारात्मक ठेवू नका. जर तुम्हाला वाटलं कोणी खोटं बोलतंय तर त्याला तीन वेगवेगळे प्रश्न विचारा आणि मग शेवटी विचारा, हे परत सांगू शकतोस का? जर तो प्रत्येक वेळी आपली गोष्ट बदलत असेल तर समजून घ्या की तो खरं बोलत नाही, खोटं बोलत आहे. आणि खोटं पकडायचं असेल तर डोळ्यात डोळे घालून बोला, तो घाबरून जाईल.
काही लोक तुमची मदत नाही करणार कारण त्यांना भीती असते की तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त यशस्वी व्हाल. स्वप्न घेऊन झोपा, उद्देश घेऊन उठा आणि कर्म घेऊन जगा. मैत्रीची खोली ओळखीच्या कालावधीवर अवलंबून नसते. कधी कधी कमी वेळात देखील खोल मैत्री होऊ शकते. देव तुमचे रूप किंवा कर्म पाहत नाही, तो तुमचं मन पाहतो. तुमचे जास्तीचे शत्रू तेच असतात ज्यांना तुम्ही कधी काळी मदत केलेली असते. असं बोला की लोक ऐकायला उत्सुक होतील आणि असं ऐका की लोकांना तुमच्याशी बोलायला आवडेल. यापैकी तुम्हाला कोणता विचार आवडला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.